नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या खूप खुश असते. ऐश्वर्याला वाटतं की चला आता सारंग मेलाय म्हणजे ही सगळी प्रॉपर्टी आपली. ऐश्वर्याला आधी सगळ्यांवरती थोडा डाऊट वाटला होता, पण जेव्हा सारंगची डेड बॉडी बघितली तेव्हा तिची खात्री पटली की सारंग गेलाय. ऐश्वर्या हसत असते, एन्जॉय करत असते आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या बस कर तुझी ही सगळी नाटकं, मला माहिती आहे सारंग तुझ्यामुळेच मेलाय. ऐश्वर्या रडायचं नाटक करते म्हणते, ऋषिकेश दादा तिथे माझा नवरा आणि तुम्ही मला नाटकं म्हणताय? ऋषिकेश म्हणतो, हो सगळी नाटकं आहेत तुझी आणि ह्या फालतू नाटकांना आता मी भुलणार नाहीये. आमच्या प्रॉपर्टीमधला एक पैसासुद्धा तुला मिळवू देणार नाही. सारंगने मला आधीच सांगितलं होतं तू सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतलीस. ऐश्वर्या तुला सगळ्याचा हिशोब चुकता करावा लागेल. ऋषिकेश आत निघून जातो आणि ऐश्वर्या दात ओठ खात सारंगचं नाव घेते. तर इथे सारंग जानकी बोलत असतात. सारंग म्हणतो, अगं वहिनी कसलं टेन्शन घेतलेस तू? अगं आपल्या या नाटकावरती ऐश्वर्याचा विश्वास बसलाय, तिला खरंच वाटतंय की मी मेलोय. जानकी म्हणते, पण या सगळ्यामुळे आपल्या घरातली माणसं दुखावली जात आहेत त्याचं काय? अहो तुमचं हे असं कळल्यानंतर आईंना किती त्रास झाला माहितीये का? त्या चक्कर येऊन पडल्या. आजींना जेव्हा कळलं तेव्हा त्या गावावरून धावत इथे आल्या. सारंग म्हणतो, अगं वहिनी आपण हे कशासाठी करतोय? घरच्यांसाठीच करतोय ना सगळं. ऐश्वर्याला अद्दल घडायला हवी म्हणून सगळं नाटक करतोय ना आपण. जानकी म्हणते, हो मान्य आहे मला, आपण हे सगळं करतोय ते ऐश्वर्याला अडकवण्यासाठी, पण घरच्यांना त्रास होतोय तो मला बघवला जात नाहीये. आता मला माझी शंका येते, मी चूक करते बरोबर करते मला काही कळत नाहीये. सारंग म्हणतो, झालं का परत तुझं सुरू? अगं तू काही चुकीचं करत नाहीये, तू अगदी बरोबर करतेस. त्यापेक्षा तू असा विचार कर ना की हे नाटक लवकरात लवकर कसं संपेल आणि त्या ऐश्वर्याला धडा कसा मिळेल याचा विचार कर तू. जानकी म्हणते, अद्दल घडणार आहे, कारण मला पूर्ण खात्री आहे ऋषिकेशने त्यांचं काम पूर्ण केलंय. ऋषिकेश आतमध्ये आलेला असतो. जानकी म्हणते, झालं आता, आता ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा मिळणारच. ते तिघं बोलत असतात आणि ऋषिकेशला ऐश्वर्याची चाहूल लागते. ऋषिकेश सारंगला झोपायला सांगतो. सारंग आडवा होतो आणि जानकी ऋषिकेश मोठमोठ्याने रडत असतात. ऐश्वर्या दारातून अंदाज घेत असते, ही सगळी यांची नाटकं आहेत का खरंच सारंग मेलाय? तर संध्याकाळी घरी सगळेजण आलेले असतात. आजी म्हणतात, हे काय चाललंय सगळं घरामध्ये, कोणाची दृष्ट लागली असेल? हे काय सारंगचं जाण्याचं वय होतं का? आता सुमित्रेला कुठल्या तोंडाने सांगायचं, तिच्यावर तर आभाळ कोसळेल. जानकी म्हणते, ऋषिकेश आई नाना तर देवळात गेले होते ना, अजून कसे नाही आले ते? ऋषिकेश नानांना फोन लावतो आणि ऋषिकेशला समजतं की सुमित्राची तब्येत बाहेर खराब झाली होती, तिला चक्कर आली होती, त्यामुळे नानांनी सुमित्राला ॲडमिट केलंय. सगळे विचार करतात की सुमित्राला चक्कर कशी काय आली. आजी म्हणतात, सारंग गेलाय याचं सुमित्रेला कोणी काही सांगितलं नाही ना?
ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका, जानकी हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. तर थोड्या वेळाने सगळे हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. सुमित्राला आतमध्ये नेलेलं असतं आणि नाना बाहेर रडत असतात. ऋषिकेश, सौमित्र यांनी नानांना सगळं सांगितलेलं असतं, सारंग गेल्याचं सांगितलेलं असतं. नाना मोठमोठ्याने रडत असतात. नानांची अवस्था अवंतिका, जानकी यांना बघवली जात नसते. तर इकडे सुमित्रा शुद्धीवर येत असते. सुमित्रा शुद्धीवर येताना सारखं सारंगचंच नाव घेते. डॉक्टर बाहेर येतात आणि सगळ्यांना सांगतात की मिसेस रणदिवे शुद्धीवरती आलेत. पण हे सारंग कोण आहेत? कारण सुमित्रा सारखा त्यांचंच नाव घेत आहेत. ऋषिकेश म्हणतो, सारंग माझा लहान भाऊ, त्याचा ॲक्सिडेंट झालाय आणि त्याची बॉडीसुद्धा सापडली नाही आहे. डॉक्टर म्हणतात, आता पेशंटला तुम्ही अशी कुठलीही गोष्ट सांगू नका की ज्यामुळे त्यांना धक्का बसेल. सगळे सुमित्राला आतमध्ये भेटायला जातात. सुमित्रा इथे सारंग सारंग म्हणत असते आणि सारंगसाठी ती रडत असते. घरातले सगळे आतमध्ये येतात. सगळे विचारतात, तुम्ही कशा आहात, बऱ्या आहात ना? सुमित्राने सारंगच्या नावाचा धोसरा घेतलेला असतो. सुमित्रा फक्त सारंग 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 करत असते. सगळ्यांना विचारते, सारंग घरी आलाय का? जानकी म्हणते, आई भाऊजी ठीक आहेत, आता फक्त तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही लवकर बरे व्हायचंय आणि घरी यायचंय. सारंग भाऊजींची काही काळजी करू नका, ते पूर्ण ठीक आहेत. सारंग ठीक आहे हे ऐकून सुमित्राला बरं वाटतं, ती जरा रिलॅक्स होते. तर थोड्या वेळाने सौमित्र सारंगकडे येतो आणि सारंगला सुमित्राच्या तब्येतीबद्दल सगळं सांगतो. सारंग या सगळ्याचा दोष स्वतःला लावून घेतो. सारंग म्हणतो, दादा हे सगळं माझ्यामुळेच होतंय. तरी जानकी वहिनी म्हणाली होती या सगळ्यामुळे आपल्या घरातल्यांना त्रास होईल, आता तेच होते. सौमित्र म्हणतो, सारंग सगळं ठीक होईल, तू टेन्शन घेऊ नकोस. आई पूर्ण ठीक आहे, काही होणार नाही आईला, फक्त जरा बीपी लो झाला होता, सगळं ठीक होईल, नको काळजी करूस तू. सारंग म्हणतो, नाही मला चैनच पडणार नाही, मी आत्ता जातो आणि आईला बघून येतो. सारंग निघालेला असतो. सौमित्र त्याला थांबवतो. सौमित्र म्हणतो, सारंग वेड लागलाय का? अरे आपल्या प्लॅनवरती पाणी फिरेल, असं काही करू नकोस रे तू. अरे तू हॉस्पिटलला गेल्यावरती तिथे ऐश्वर्या असेल, तिने तुला बघितलं तर तिला लगेच कळेल आपण सगळे नाटक करत होतो आणि त्यानंतर आपण तिला कधीच एक्सपोज करू शकणार नाही. सारंग सुमित्राच्या काळजीने कासावीस झालेला असतो. तो खूप रडत असतो. सारंगला आपल्या सगळ्या चुका आठवतात. सारंग म्हणतो, दादा अरे मी कसा वागत होतो आत्तापर्यंत, आत्ता मला अक्कल आली आहे, पण आता उशीर तर झाला नसेल ना? दादा मागचं सगळं आठवलं तरी माझी घुसमट होते रे, मला हे सगळं सहनच होत नाही. मी आपल्या घरच्यांना खूप त्रास दिलाय ना? सांग ना दादा, हो ना, खूप त्रास होतोय ना माझ्यामुळे सगळ्यांना? सौमित्र म्हणतो, सारंग तू परत आलायस ना, हीच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. अरे तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली आहे, तुला सगळ्याचा पश्चाताप होतोय, तू या सगळ्यातून बाहेर पडायचं म्हणतोयस, हेच आमच्यासाठी खूप आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यात तू एकटा नाहीयेस, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. पण सारंग यापुढे अशी कुठलीही गोष्ट करू नको की ज्यामुळे सगळ्या घरातल्यांना त्रास होईल. सारंग म्हणतो, दादा मी तुला वचन देतो, यापुढे माझ्याकडून अशी कधी कुठलीच गोष्ट होणार नाही की ज्यामुळे तुमच्या सगळ्यांना त्रास होईल.
सारंग रडत बसतो. तर इथे जानकी हॉस्पिटलमध्ये रडत बसलेली असते. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तूच अशी रडत बसलीस तर पुढे कसं होणार गं सगळ्यांचं? जानकी म्हणते, ऋषिकेश बाद झालं, मला हे नाटक बंद करावंसं वाटतंय, आता नाही सहन होते सगळं. आई आणि नानांची ही अवस्था मी नाही बघू शकत. ऋषिकेश म्हणतो, आणि ऐश्वर्याची नाटकं, तिची मनमानी, हे सगळं बघू शकतेस का तू? तिची कारस्थानं बघू शकतेस? जानकी विसरू नको, हे सगळं आपण आपल्या माणसासाठी करतोय, आपल्या घरासाठी करतोय आपण. अगं आपल्या प्रॉपर्टीचे पेपर्स ऐश्वर्याकडे आहे, ती ते प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन आपल्या सगळ्यांना घराबाहेर काढू शकते, अगदी आई नानांना सुद्धा. तुला आईचा हा त्रास बघवला जात नाहीये, पण उद्या जर तिने घराबाहेर काढलं आईला तर काय करणार आहेस गं तू? कसं आईला सावरणार आहेस? जानकी आठवतंय ना आपल्या बंगल्याला लिलावात काढलं होतं त्यावेळेस आईची काय अवस्था झाली होती? जानकी आता आपल्याला हे सगळं करावंच लागेल, थांबवता येणार नाही, आपल्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे, म्हणून प्लीज जानकी तू हरू नकोस. जानकी म्हणते, पण आईंच्या तब्येतीचं काय? ऋषिकेश म्हणतो, त्यासाठी तू आहेस ना. जानकी माझी पूर्ण खात्री आहे आईला तू नीट सांभाळशील, म्हणून प्लीज जानकी काहीही झालं तरी आईला काही कळायला नको. जानकी ठीक आहे म्हणते. तर दुसऱ्या दिवशी ऐश्वर्या रूममध्ये असते. सारंगच्या मरणाचा ती पूर्ण विचार करत असते. ऐश्वर्या म्हणते, नाही काहीतरी चुकतंय, सारंग मेलाय कसं काय मरू शकतो? हां मला माहिती आहे, मी त्याची डेड बॉडी बघितली आहे, तरी मला आतून असं वाटते की नाही सारंग नाही मेलाय, काहीतरी गडबड आहे. मला आठवते त्या दिवशी सारंगला जेव्हा कळलं होतं की प्रॉपर्टी मी माझ्या नावावरती केली तेव्हा तो खूप चिडला होता. पण त्याच वेळेला मी प्रेग्नन्सीचं कार्ड प्ले केलं, मी त्याला मनवलं, तो तेव्हा खूप खुश होता. पण मग अचानक हे ॲक्सिडेंट वगैरे कसं काय? मला मनातून असं का वाटतंय की हे सगळं जानकी आणि ऋषिकेश दोघं घडवून आणतायत? म्हणजे मला अडकवण्यासाठी जानकी ऋषिकेश यांनी डाव तर टाकला नसेल ना? ऐश्वर्या विचार करत असते आणि ऋषिकेश तिथे येतो. ऐश्वर्या विचारते, तुम्ही इथे काय करताय? ऋषिकेश म्हणतो, माझ्या भावाचा अंत्यसंस्कार करायला चाललोय, त्याचे कपडे हवेत, दे त्याचे कपडे. ऐश्वर्या सारंगचे कपडे देते. ऋषिकेश म्हणतो, मी आता येईपर्यंत, जोपर्यंत अंत्यसंस्कार होत नाही तोपर्यंत तू घरीच थांबायचे, आईची तब्येत आधीच बरी नाहीये, आईला ॲडमिट केले. ऐश्वर्या म्हणते, काय ॲडमिट केले? मी आत्ता जाते ना बघून येते. ऋषिकेश म्हणतो, काही गरज नाही त्याची, जानकी गेलेली आहे हॉस्पिटलमध्ये, बसली तिथे, त्यामुळे घरात कोणी नाही आहे आणि तू घरातच थांबायचे आणि घरात थांबून कटकारस्थानं करू नकोस. आईला सारंग गेल्याची बातमी नाही माहिती आणि तिला जर कळलं ना तर मी तुला सोडणार नाही. तू काय काय केलेस ते मला सारंगने सगळं सांगितलेलं आहे.
ऐश्वर्या, तुझा उतरता काळ तर चालू झालाच आहे ग, पण यापुढे काही जरी करायला गेलीस ना तर गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेव. आणि हो, या सगळ्यातून तुला जर बाहेर पडायचं असेल ना तर मुकाट्याने मी जे सांगतोय तेच करायचं. ऐश्वर्या म्हणते, हो, तुम्ही जसं सांगाल तसंच मी करेल. ऋषिकेश सारंगचे कपडे घेतून तिथून निघून जातो. ऐश्वर्या म्हणते, हा सारंग मेलाय तरी माझी पाठ सोडत नाहीये. मेला तो मेला, माझ्या डोक्याला घोर लावून गेलाय. मला एक गोष्ट कळत नाहीये, हे सगळं काय होतंय, कसं होतंय? ऐश्वर्या विचार करत बसलेली असते. तर इथे जानकी देवळात येते. ती देवीची पूजा करते. घरासाठी, सुमित्रासाठी, ऐश्वर्याचं भांडं लवकर फुटू दे, सारंग व्यवस्थित असू दे, यासाठी ती देवाकडे प्रार्थना करते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सारंगचे विधी करून सगळे घरी येतात. सारंगच्या फोटोसमोर सगळे रडत असतात. ऐश्वर्या म्हणते, सारंग गेलाय मग हे आईनं का सांगत नाहीये? आता ते नाही, आता मीच सांगणार. ऐश्वर्या पांढरी साडी नेसते आणि हॉस्पिटलमध्येच सौमित्राला भेटायला जाते. इथे जानकी ऋषिकेशला म्हणते, त्या काहीच खातपीत नाहीये, सतत सारंग भाऊजींची आठवण काढतायत. ऐश्वर्या पांढरी साडी नेसून आतमध्ये येते. जानकी ऐश्वर्याला बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते.